चालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. 22 सुटला. 22 मध्ये या ठिकाणी परत एकदा लढत चालू झाली. दुधाचा दात पडला नाही तसा चिली पिल्यांचा खेळ, त्याच्या बरोबर बैल पळतात, कारण त्यांना आकार द्यायचं काम हे मोठी बैल करतात. सुंदर अशी लढत आहे. पड्याल बाळानं टाप टाकला आणि निकाल पात्र केला या ठिकाणी मालकासाठी. बैल पहिला थांबवा आणि बैलाचं वासराचं सिंग पहिलं बाहेर काढा. निघलं, घ्या बाहेर गाडी. पहिल्या ड्रायव्हर या ठिकाणी आतमध्ये अडकून आला होता. ड्रायव्हरनं जिद्द सोडली नाही. आला वरती आला, घ्या गाड्या बाहेर घ्या. बंटी 22चा गड क्रमांक 22चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक 22चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पलीकडे त्रिशा सागर धायगुडे सोन्याबाजी ग्रुप या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या बाळा ड्रायव्हर करंजे.